शिवसेना आमदार Prakash Surve यांनी मराठी संदर्भात केलेल्या वादग्रस्त वक्तव्यानंतर हात जोडून माफी मागितलेली आहे. मराठी माझी आई असून उत्तर भारत माझी मावशी आहे. एक वेळ आली एक वेळ आई मेली तरी चालेल, मावशी जगली पाहिजे असं वक्तव्य प्रकाश सुर्वेंनी केलं होतं. त्यांच्या या वक्तव्यानंतर चांगलाच वाद निर्माण झाला. विरोधकांनी प्रकाश सुर्वेंचा चांगलाच समाचार घेतल्यानंतर प्रकाश सुर्वेंनी हात जोडून मराठी भाषेची आणि मराठी माणसांची माफी मागितलेली आहे.
मराठी मेरी मातृभूमि मेरी माँ है, तो उत्तर भारत मेरी मौसी है. और एक बार माँ मर गई तो चलेगा, लेकिन मौसी मरना नहीं चाहिए, क्योंकि मौसी ज्यादा प्यार करती है. तो माँ से ज्यादा प्यार आपने मुझे दिया है.
आमची माय माऊली आहे आणि अनावधानाने माझ्या तोंडात कुठला शब्द गेला असेल त्याची मी हात जोडून माफी मागतो. कुणाच्या भावना दुखल्या दुखावल्या गेल्या असेल त्याची मी दिलगिरी मागतो.
दरम्यान मनसे प्रवक्ते Sandeep Deshpande यांनी प्रकाश सुर्वेंवर जोरदार टीका केली आहे. पाहूयात.
पहिले ते शिवसेनेचे कमांडर होते, आता मला वाटतं लाचार सेनेचे कमांडर झाले. मतांच्या लाचारीसाठी केलेलं स्टेटमेंट आहे आणि या लाचारांना मराठी माणूस येणाऱ्या निवडणुकीत धडा शिकवेल.
Zee चोवीस तास.